सुरेश धस यांच्या हातून ज्यूस पीत जरांगे पाटील यांनी उपोषण सोडले. पण जरांगेंचं या आधीचं उपोषण बघितलं तर तुमच्या हे लक्षात येईल की यावेळी त्यांच्या संपूर्ण उपोषणवेळी शुकशुकाट होता. ना हे प्रकरण मीडियाने उचललं ना राजकीय पुढाऱ्यांनी. काही महिन्यांपूर्वी जरांगे पाटील यांनी सरकारची डोकेदुखी प्रचंड वाढवली होती. मराठ्यांच्या मागण्यांसाठी हा नेता देवमाणूस बनला होता. संपूर्ण महाराष्ट्राचे राजकारण जरांगे पाटील यांनी ढवळून काढलं होतं. तर एकीकडे सुरेश धस हे राजकारणातलं नाव आता फक्त बीडपुरतं मर्यादित राहिलं नाहीये, तर ते नाव राज्यभरात पोहोचलंय ते संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या इथपासून ते बीडमधल्या कराड आणि मुंडेंची दहशत आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे संबंध उघड करणं असो वा भर बैठकीत मुंडेंच्या समोर त्यांच्या विरोधातील पुरावे अजितदादांना देणं असो, अशा अनेक कारणांमुळे सुरेश धस हे राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आले होते. धसांनी संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर भाजपपासून दुरावलेल्या मराठा समाजाचा नेता होण्याचा प्रयत्न केला असंही बोललं गेलं आणि आता चक्क सुरेश धसांच्या हातून ज्यूस पिऊन जरांगेंनी उपोषण सोडलं. आजपर्यंत सत्ताधारी पक्षाला एखादा तरी मंत्री आल्याशिवाय, विशेष करून शिंदेच्या जवळचा मंत्री आल्याशिवाय जरांगेंनी उपोषण सोडल्याचं पाहायला मिळालं नाही. आता मात्र थेट भाजप नेत्याने जरांगेंचं उपोषण सोडलेलं आहे आणि एवढंच नाही तर आपण इथून पुढे उपोषण करणार नसल्याचं देखील जरांगेंनी स्पष्ट केले. थोडक्यात काय, ज्या भाजपविषयी जरांगेंना एवढा राग होता त्याच भाजपच्या आमदारानं जरांगेंना उपोषण सोडवण्यासाठी राजी केलं आणि ही मोहीम फत्ते केली. एकंदरीतच सुरेश धसांनी भाजपसाठी मराठा समाजाचे दरवाजे सुद्धा खुले केल्याची चर्चा आता होऊ लागली आहे. अशातच अजून एक गोष्ट म्हणजे बीडचं पालकमंत्री पद अजितदादांकडे जाताच त्यांनी सुरेश धस यांना जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य पदावरून वगळलंय. त्यामुळे या सगळ्यामध्ये सुरेश धस हे राजकारणाच्या वाटेवरून आता साईडलाईन होत आहेत की काय आणि भाजपचे सुरेश धसांच्या माध्यमातून कोणते डाव साधले तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Jarange हे मराठ्यांच्या 8 मागण्या घेत उपोषणाला बसले होते. जरांगेंनी मागितलेल्या 8 मागण्यांपैकी सरकारने 4 मागण्यांना सकारात्मक भूमिका दाखवल्यानंतर जरांगेंनी आपलं उपोषण थांबवलं आणि याच वेळी बोलताना यापुढे शक्यतो आता उपोषण करायचं नाही, समोरासमोर लढायचं, लवकर अंमलबजावणी न झाल्यास मुंबईची तारीख जाहीर करेल तेव्हा मुंबई जाम होऊ शकते, यावेळी मराठी मागे येऊ शकत नाहीत असंही जरांगेंनी म्हटलंय. त्यामुळं आता तरी जरांगेंचं उपोषण थांबलं आहे. पण हे उपोषण थांबण्यामागं सुरेश धसांचा हात असल्यानं सध्या अनेक प्रकारच्या चर्चांना उधाण आलंय. धसांच्या माध्यमातून भाजपने अनेक गोष्टी साधल्यात आणि यातूनच धसांना देखील राजकारणाच्या पटलावरून साईडलाईन केलंय. शिंदेंवर कुरघोडी करत भाजपने जरांगेंचे उपोषण सोडण्याचा नंबर पटकावलाय. आजपर्यंत जरांगे पाटलांनी मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी गेल्या 1.5 वर्षात जवळपास 6 वेळा उपोषण केलंय. जरांगे पाटलांची ही 6 उपोषणं सोडवण्याचा क्रम बघितला तर 2 वेळा एकनाथ शिंदे आणि बाकी वेळेला शिंदे यांच्या नेत्यांनी हे उपोषण सोडवण्यात पुढाकार घेतलेला दिसतोय.
उदय सामंत, शंभूराज देसाई, संदीपान भुमरे, मंगेश चिवटे हे देखील एकनाथ शिंदे यांचे संबंधित नेते नेहमी जरांगे पाटलांचे उपोषण सोडवण्यासाठी पुढाकार घेताना दिसले. भाजपच्या नेत्यांना जरांगेंच्या उपोषणावेळी म्हणावं असं महत्त्व कधीच मिळताना दिसलं नाही. आजपर्यंत मनोज जरांगे पाटलांच्या मागे एकनाथ शिंदे यांचा हात आहे असा आरोप भाजपच्या अनेक नेत्यांनी उघडपणे केलेत. राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता आली, फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि जरांगेंचा भाजपप्रती असलेला राग हळूहळू कमी करण्यासाठी धसांच्या माध्यमातून प्रयत्न झाल्याचं पाहायला मिळालं. आधी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ निघालेल्या मोर्चामध्ये धसांनी जरांगेंची सोबत दिली. त्यानंतर सातत्याने भेटीगाठी सुरू राहिल्या. सुरेश धस यांच्या माध्यमातून devendra fadnavis यांनी एकनाथ शिंदे यांना शह दिल्याच्या चर्चा देखील आता होऊ लागल्यात. एवढंच नाही तर सुरेश धस यांनी भाजपच्या मराठा नेत्या होण्याची संधी देखील मिळवली आहे. पण हे सगळं करत असताना सुरेश धस हे कुठेतरी राजकारणाच्या पटलावर साईडलाईन होताना दिसतायत. संतोष देशमुख प्रकरणानंतर धसांची तोफ धनंजय मुंडेंवर वारंवार धडाडत होती, पण बीडचं पालकमंत्रीपद अजितदादांकडे आलं आणि पहिल्याच झटक्यात सुरेश धसांना दणका दिला. सुरेश धस यांना बीड जिल्हा नियोजन समितीचा नामनिर्देशित सदस्य म्हणून वगळण्यात आलं. खरं तर सुरेश धस हे आष्टीचे भाजपचे आमदार, मात्र तरीही त्यांना अशा प्रकारे वगळण्यात आल्यानं दादांनी बीडमध्ये राजकीय नियोजन लावलं का अशा चर्चा सध्या जोर धरू लागल्यात. धनंजय मुंडेंना नडणाऱ्या सुरेश धस यांचा करेक्ट कार्यक्रम अजितदादांनी केला अशा देखील चर्चा आता होऊ लागल्यात. बीडच्या जिल्हा नियोजन समिती बैठकीत दादांनी कडक भूमिका घेतली होती. खरं तर राज्यात महायुती सरकार आल्यानंतर सर्वच नियोजन समित्यांवर नामनिर्देशित सदस्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्या होत्या. त्यामुळे जिल्हा नियोजन समित्यांवर केवळ पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी एवढेच नेते उरले होते. मात्र आता बीड जिल्हा नियोजन समितीवर विधिमंडळ सदस्यांमधून नामनिर्देशित करण्याच्या दोन जागांवर देवराईचे आमदार विजयसिंह पंडित, केजचे आमदार नमिता मुंदडा यांचीच नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र सुरेश धस यांना या समितीतून वगळण्यात आलेलं आहे. आता आश्चर्य व्यक्त केलं जातं. विशेष म्हणजे संदीप क्षीरसागर, विजयसिंह पंडित आणि नमिता मुंदडा आणि पर्यायाने धनंजय मुंडे यांना नियोजन समितीच्या बैठकीत देखील आता स्थान देण्यात आलंय. तसंच बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनाही बैठकीत स्थान आहे. यावेळेस धस यांना वगळून दादांनी मुंडेंना राजकारणातून साईडलाईन केलंय असं सरळ सरळ दिसतंय. धसांच्या माध्यमातून जरांगेचं उपोषण थांबवलं आणि त्या एका पद्धतीने त्यांनी भाजपसाठी मराठा समाजाचं दार देखील उघडं केलंय. भाजपच्या राजकारणासाठी ते एक मोठं पाऊल ठरू शकतं, ज्यामुळे मराठा समाजाकडून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला नवा पाठिंबा मिळू शकतो. फडणवीसांच्या या रणनीतीमुळे धस आणि जरांगे दोघेही बॅकफूटवर जातील का अशा चर्चा आता होत आहेत. या खेळीमुळे त्यांचा राजकारणातील प्रभाव कमी होतोय का अशा देखील चर्चा आता माध्यमांमध्ये होत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी TOD मराठीला आत्ताच सबस्क्राईब करा.